तुम्ही कधी अशा एखाद्या व्यक्तीची मदत केली आहे का, जी कुणाला माहीतच नाही, फक्त स्वामी साक्षीदार आहेत? आज अशीच एक गोष्ट सांगणार आहे. एक व्यक्ती एका दिवशी दुसऱ्या शहरातून आपल्या गावी परत आला. तो स्टेशनवर उतरला, पण तिथे कळलं की रिक्षावाल्यांचा संप चालू आहे. खूप प्रयत्नानंतर त्याला एक शेअरिंग रिक्षा मिळाली. त्यात आधीच काही प्रवासी होते. तो रिक्षामध्ये बसला. त्याचं घर जवळच आलं तेव्हा रिक्षावाल्याने त्याला थोडं आधीच उतरवलं. मग तो चालत चालत आपल्या घरी जायला निघाला. संध्याकाळ झाली होती. सूर्य मावळला होता. चालत असताना त्याच्या लक्षात आलं की एका विजेच्या खांबावरती कागद चिकटवलं आहे आणि त्यावर काहीतरी लिहिलं आहे. तो ते बघायला पुढे गेला. त्या कागदावर लिहिलं होतं की, मी एक वृद्ध महिला आहे. माझी 500ची नोट इथे कुठेतरी पडलेली आहे. जर तुम्हाला सापडलं तर कृपया समोरच्या गल्लीत शेवटचं घर, तिथे देऊन या. माझं कोणीही नाही. मी एकटीच राहते. जर ते सापडलं आणि दिलं तर तुमचं खूपच उपकार होतील. त्याला वाटलं, चला थोडं शोधूया. पण तिथे काहीच सापडलं नाही. अंधार पडायला लागला होता. त्याने मोबाईलची टॉर्च लावली. पाहिलं, पण काहीच दिसलं नाही. शेवटी तो निघाला. दोन चार पावलं चालला. त्याच्यानंतर त्याच्या मनात आलं की जाऊन बघू तरी या, खरंच वृद्ध महिला आहे की कोणी आपली फसवणूक करतंय. तो त्या गल्लीच्या शेवटच्या घरापाशी पोचला. तिथे एक कच्ची वस्ती होती. छोटंसं घर होतं. दरवाजा लावलेला होता. थोड्या वेळाने त्याने दरवाजा वाजवला तर एक वृद्ध महिला लाठीच्या सहाय्याने बाहेर आली. विचारू लागली, काय हवंय बेटा तुला? तो म्हणाला, आजी, तुमची 500ची नोट सापडली आहे. मी परत देण्यासाठी आलेलो आहे. मी दुसऱ्या शहरातून आलो आहे. येथे तुमचा संदेश वाचला म्हणून मी थोडं शोधलं आणि सापडलं. आजी म्हणाली, बस झालं बाळा, आत्ता तरी थांब, हद्द झाली. तो म्हणाला, आजी, काय झालं? तुम्ही रागावला आहात का? ती म्हणाली, बाळा, 50 ते 60 लोक आत्तापर्यंत आले आहेत आणि म्हणाले की 500ची नोट सापडली आहे. पण माझी कोणतीच नोट हरवली नव्हती. कोणीतरी माझी मदत व्हावी म्हणून तिथे हे लिहून गेलंय.
आणि लोक खरंच मदतीला येतायत. मला काही नको आहे. स्वामींच्या कृपेने माझ्याकडे सगळं आहे. तो विनवण्या करायला लागला. त्याने आजीच्या पाया पडलं आणि नोट घेण्याचा आग्रह केला. खूपच मनधरणी केल्यानंतर शेवटी वृद्ध महिलेने ती नोट घेतली. निघताना ती म्हणाली, बाळा, एक शेवटची विनंती आहे. जाता जाता तो कागद फाडून टाक. मला कुणाचीही मदत नको आहे आता. त्याने मान डोलावली आणि तो तिथून निघाला. पुन्हा येताना त्याच खांबाजवळ तो पोचला. समोरच तो कागद होता. पण त्याच्या मनात विचार आला, माझ्यापूर्वी आलेल्या 50 ते 60 लोकांनी तो कागद फाडला नाही. मी का फाडू? कदाचित अजून काही लोकांनी यायला पाहिजे आजीला मदत करायला. तो तसाच निघून गेला. मनात फक्त एकच विचार, मदत करत राहा. अशी मदत करत राहा ज्याची साक्षी फक्त स्वामी आहेत. कारण अशा चांगल्या गोष्टीचं खरंच आयुष्य घडवतात. कधी कधी आपण मदत करतो, पण तेव्हा फोटो, व्हिडिओ शेअर करतो, ज्याच्यातून इतरांना प्रेरणा मिळते. पण काही मदत अशीही व्हाव्यात की ज्या निस्वार्थी भावनेतून फक्त स्वामींच्या साक्षीने केले जातात. श्री स्वामी समर्थ.